नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आता अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे, अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण E K Y C संदर्भात आता महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तुम्हाला E K Y C करताना कोणताच प्रॉब्लेम येणार नाही याची दखल महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी घेतलेली आहे. भरपूर जणांना प्रॉब्लेम येत होता, काही जणांचे आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत येत नव्हते, काहींना ओ टी पी येत नव्हता, तर काहींना ओ टी पी टाकायचा बॉक्स सुद्धा येत नव्हता. सगळेच प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होणार आहेत. या संदर्भात काय माहिती दिलेली आहे अदिती तटकरे यांनी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, अदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे E K Y C करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन E K Y C प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत ही सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. म्हणजेच की अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की E K Y C करताना ओ टी पी बाबत काही अडचण असेल किंवा बाकी काही अडचणी असतील याची गांभीर्याने दखल त्यांनी घेतलेली आहे आणि लवकरच ही तांत्रिक अडचण ते दूर करणार आहेत. तर कोणालाही काळजी करायची गरज नाही, लवकरच तुमची E K Y C होऊन जाईल. काही, अ, काही कारण एरर येत असेल तर तुम्ही आता हा हे ट्विट वाचून घ्या. यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही काही काळजी करू नका. धन्यवाद व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि हा व्हिडिओ सर्वांना सेंड करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.